ऐकवते हा सर.
बरं.
नौशाद, नौशाद.
कोण नौशाद?
ते कवितेच्या अगोदर करतात नाही काय?
अहो, ते इर्शाद इर्शाद ना.
इर्शाद आहे काय?
हा.
इर्शाद, इर्शाद.
हा, तर ऐका हा.
हा, प्लीज.
सुखी वैवाहिक जीवन आपले.
अरे वा, विषयाला धरून आहे.
हो.
वा वा.
हो. सुखी वैवाहिक जीवन आपले, सुखी वैवाहिक जीवन आपले. बायकोने नवऱ्याचे पाय चेपले, बायकोने नवऱ्याचे पाय चेपले, तरी पण नवऱ्याचे डोके तापले, तरी पण नवऱ्याचे डोके तापले. मग त्याने तिला रस्त्यावरच झापले. बघून लोक काय म्हणाले, अले बापले, अले बापले. सुखी वैवाहिक जीवन आपले, सुखी वैवाहिक जीवन आपले.
जबरदस्त.
महाराष्ट्राची हास्यजत्रा नवा कोरा सिझन सोमवार ते बुधवार रात्री 9:30 वाजता सोनी मराठीवर.